नमस्कार. आज आपण एका जुन्या, आपण नेहमीच लक्षात राहणाऱ्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. चल रे भोपळ्या तुणूक तुणूक.
हो.
आहा, लहानपणी ऐकलेली ही गोष्ट एका आजीबाईची, तिच्या प्रवासाची आणि तिच्या अफाट हुशारीची. आज आपण ही गोष्ट पुन्हा आठवूया आणि त्यातले काही, काय म्हणतात त्याला, रंजक पैलू बघूया. आपल्याकडे ही लोककथाच आहे मुख्य स्रोत म्हणून. तर गोष्टीची सुरुवात आठवते. एक आजीबाई असते आणि ती राहते एका गावाजवळ जिथे घनदाट जंगल आहे. तिला आपल्या लेकीला भेटायला जायचं असतं जंगलापल्याड.
हो, आणि मग ती निघते.
आणि मग वाटेत भेटतो पहिला कोण? वाघोबा.
बरोबर. वाघोबा म्हणतो, म्हातारे तुला खातो आता.
हा, पण आजीबाई काय करते? ती घाबरत नाही अजिबात.
नाही, ती उलट त्याला म्हणते, अरे आता माझ्यात काय आहे, नुसती हाडं आणि कातडी. थांब जरा, मला लेकीकडे जाऊ दे, तिथे तूप रोटी खाऊन मस्त जाडजूड होऊन येते, मग खा.
हं, आणि वाघोबाला ते पण त- त्याला वाटतं चार दिवसांनी जास्त खायला मिळेल.
हो, आणि तिला परत यायला दुसरा रस्ता नाही हेही त्याला माहीत असतं. तो म्हणतो, ठीक आहे, जा.
मग पुढे पुढे कोण भेटतं?
पुढे भेटतो लांडगा, तोही तेच म्हणतो.
अच्छा.
आणि आजीबाई त्यालाही तीच युक्ती वापरून समजावते.
की मी जाडजूड होऊन परत येते वगैरे.
अगदी. मग खा. लांडगा पण विचार करतो वाघोबासारखाच आणि जाऊ देतो.
म्हणजे आता आजीबाई सुखरूप पोचली लेकीकडे, मस्त राहिली चार दिवस.
हो, खाल्लं पिलं, मज्जा केली, एकदम टुणटुणीत झाली.
पण परत जायची वेळ आली तेव्हा आता मात्र भीती वाटली असणार नाही का?
नक्कीच. वाटेत ते दोघे वाट बघत असणार हे तिला माहीत होतं.
मग काय झालं?
तिची मुलगी पण हुशार निघाली.
होतं. तिने एक भला मोठा गोल गरगरीत भोपळा आणला आणि आतून तो पोकळ केला. आजीबाईला म्हणाली, आई तू यात बस.
काय कल्पना!
आजीबाई आत बसली आणि मुलीने भोपळा ढकलून दिला. आणि आजीबाई आतून काय म्हणाली?
चल रे भोपळा टुणूक टुणूक.
बरोबर.
आणि मग भोपळा गडगडाट करत निघाला जंगलाच्या दिशेने. आता खरी गंमत सुरू झाली.
हम्म.
वाटेत पहिला कोण भेटला? लांडगा.
त्याने भोपळा अडवला, विचारलं, हे भोपळ्या, इकडून एक म्हातारी गेली का रे?
आजीबाईनं आतूनच आवाज बदलून उत्तर दिलं.
काय म्हणाली ती?
म्हातारी बितारी मला नाही ठाऊक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
आणि लांडगा, तो गोंधळला असणार.
गोंधळला, पण त्याला आवाज ओळखीचा वाटला. त्याला संशय आला. तो भोपळ्यामागे धावत सुटला.
पुढे गेल्यावर वाघोबाने भोपळा थांबवला.
त्यानेही तोच प्रश्न विचारला.
आजीबाईने परत तेच उत्तर दिलं, म्हातारी बितारी मला नाही ठाऊक.
वाघोबा पण थोडा गोंधळला, पण तो जास्त ताकदवान. त्याने एक मोठी झेप घेतली आणि भोपळा पकडलाच.
अरे बाप रे! म्हणजे आता आजीबाईला बाहेर यावं लागलं.
हो, आणि तेवढ्यात मागून तो लांडगा पण धावत धावत आलाच.
आता दोघेही समोर आणि दोघेही चिडलेले असणार.
खूप चिडले. म्हणाले, म्हातारे आम्हाला फसवलंस वगैरे.
पण आजीबाई ती अजूनही घाबरली नाही. काय कमाल आहे तिची.
नाहीच. उलट ती म्हणाली, अरे मी वचन दिल्याप्रमाणे जाडजूड होऊन परत आले की नाही? आता तुम्हीच ठरवा, तुमच्यापैकी मला आधी कोण खाणार?
काय युक्ती आहे! म्हणजे तिने बॉल त्यांच्या कोटात टाकला.
अगदी. आणि मग काय होणार?
वाघ म्हणतो, मी मोठा, मी खाणार. लांडगा म्हणतो, मी आधी भेटलो होतो, मी खाणार.
आणि लागली दोघांमध्ये जोरजोरात भांडायला.
हाणामारी सुरू झाली असेल त्यांची.
हो, आणि हीच संधी साधली आजीबाईने.
काय केलं तिने?
ती पटकन परत भोपळ्यात शिरली आणि आतून म्हणाली,
चल रे भोपळ्या, तुणूक तुणूक!
आणि भोपळा गडगडत निघून गेला. वाघ आणि लांडगा भांडतच राहिले.
आणि आजीबाई सुखरूप घरी पोचली. वा! तर ही झाली गोष्ट, पण यातून जो बोध मिळतो तो खूप महत्वाचा आहे, नाही का?
हो, नक्कीच. सगळ्यात महत्वाचं म्हणजे कोणतंही संकट आलं तरी घाबरून जायचं नाही. शांत डोकं ठेवून विचार केला, बुद्धी वापरली तर मार्ग निघतोच.
बरोबर. आजीबाईकडे शारीरिक ताकद नव्हती वाघ लांड्या एवढी, पण तिच्याकडे बुद्धी होती, चातुर्य होतं.
आणि तिने त्याचाच वापर केला. तिने फक्त स्वतःचा बचाव नाही केला, तर त्या दोघांना एकमेकांविरुद्ध लढायला लावलं.
म्हणजे संकटाच्या वेळी धीर सोडायचा नाही आणि युक्ती लढवायची, हेच यातून दिसतं.
हो, आणि अजून एक गोष्ट म्हणजे तिने समोरच्या प्राण्यांच्या स्वभावाचा, म्हणजे त्यांच्या लोभाचा बरोबर फायदा घेतला.
हम्म, हा पण एक महत्वाचा मुद्दा आहे. परिस्थितीचा आणि समोरच्याच्या मानसिकतेचा अंदाज घेणं.
बरोबर. तो भोपाळा बघा ना, किती सामान्य गोष्ट, पण तोच संरक्षणाचा साधन बनला.
म्हणजे अनपेक्षित गोष्टींमधूनही उत्तरं मिळू शकतात. अनएक्सपेक्टेड सोल्युशन ज्याला म्हणतात तसं.
अगदी. आणि मला वाटतं हा विचार आजच्या काळातही खूप महत्वाचा आहे.
कसा काय?
अहो, आपली आजची संकटं किंवा आव्हानं वेगळी असतील, वाघ लांडगे नसतील कदाचित, पण त्यांना सामोरं जायला लागणारी समयसूचकता, शांतपणे विचार करण्याची पद्धत आणि आपल्याकडे जे काही आहे, म्हणजे आपले भोपळे, त्यांचा हुशारीने वापर करणं, हे तर आजही तितकंच महत्वाचं आहे, नाही का?
हो. खरे. अनेकदा आपण मोठा दिसणाऱ्या समस्यांपुढे लगेच हार मानतो, पण ही गोष्ट आठवण करून देते की शांत राहून विचार करून मार्ग काढता येतो.
हो, आणि जाता जाता एक विचार मनात येतो.
काय?
आपल्या रोजच्या आयुष्यात असे कितीतरी भोपळे असतील, नाही का? म्हणजे अशा गोष्टी, अशा कल्पना, असे मार्ग ज्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करतो किंवा त्यांना कमी लेखतो, पण कदाचित त्यांच्यातच आपल्या समस्यांची उत्तरं दडलेली असतील. त्यांचा अधिक प्रभावीपणे वापर आपण करू शकतो का, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे.
हम्म, खूप छान विचार आहे हा. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.